नंबर येऊ ना येऊ, भाग घ्यायचा, बघूया.
त्यांचं पडलंच नव्हतं.
कोणाचा? त्या ना आपल्या वर्गातल्या ना? काय केलं मग त्यांनी?
त्यासनी पडलं म्हणून
देवा.
खाली टाकलं.
ए शिवांच्या मम्मीने इथंच ठेवला फोन. तर आज पण आमच्याकडं आहे डोसा. मी आता चहामध्ये डोसा खाणार आहे. मस्त इकडे चालू आहे चटणीची तयारी. तिकडं बसलाय गौरांश, त्याला पण द्यायचं आहे नाश्त्याला.
आला ना फ्रीजमध्ये बघत होता.
भूक लागते त्याला. मी केळी दिली, आता दोन साफ कर.
ते मारी बिस्किट खाल्लं आहे.
केळ काय बिस्किट खाल्लाय. तर पटकन डोसा टाकते.
चटणी वाटते आणि मंदिरात जाऊन येते पहिले, मग भाज्या बिज्या करते.
काय आणलंय? गोगल. आणि घातलंय, अशी घातले गोगल डोळ्याला. हा.
चल दे.
चल.
दे ना.
चल ना. गंदा.
ठिकाणी दे.
गंदा.
दे ना.
अभ्यास कधी?
पसीनो.
लागलं माझ्या पायाला. आणि तुला चप्पल काढता येत नाही? हे चप्पल घालूनच येणार तो.
हा हा.
काढता येत नाही? मग कधी काढणार आहे?
Hello,
good morning. तर आता सकाळ झालेली आहे आणि वाजलेत 8:30 आणि आता मी देवीला वेणी बनवते, कारण आज गुरुवार आहे. तर मी दर गुरुवारी पोती वाचते आणि वेणी देवीला म्हणजे घालते. तर आता वेणी बनवून घेते पटकन. पूजा वगैरे माझा झालेला आहे, अभिषेक मस्त वाटला अभिषेक करून. केस वगैरे धुतलेले आहेत सकाळी, गुरुवार होता तर. तर उठल्या उठल्या पहिला मी माझं रुटीन असं स्टार्ट होतं. उठल्यावर डायरेक्ट आंघोळीला जाते मी आणि मग आंघोळ केली की मग डायरेक्ट पूजा करायला म्हणजे घेते देवांची. आणि आईसुद्धा आंघोळीला गेलेले आहेत. तर माझे आता मस्त वेणी तयार झालेली आहे. तर आता मी ते देवीला चढवणार आहे. आणि आमच्या घरात हे फुलं आणून ठेवतात, त्याच्यामुळं मी बाहेरची वेणी सहसा आणतच नाही. कधी काळी नाहीच फुलं तर आणते किंवा घाई असेल तर आणते, पण जास्त करून मी घरातच वेणी बनवते आणि मग देवीला किंवा मंगळवारी भवानी देवीला घालते. तर आज पण आमच्याकडं आहे डोसा. मी आता चहामध्ये डोसा खाणार आहे. मस्त इकडे चालू आहे चटणीची तयारी.
तिकडं बसलाय गौरांश, त्याला पण द्यायचं आहे नाश्त्याला.
आला ना फ्रीजमध्ये बघत होता.
भूक लागते त्याला. मी केळी दिली आता दोन साफ करा.
ते मारी बिस्किट खाल्लं आहे.
केक आहे, बिस्किट खाल्लाय. तर पटकन डोसा टाकते.
चटणी वाटते आणि मंदिरात जाऊन येते पहिले. मग भाज्या बिज्या करते. जायचं इकडे. मिक्स भाजी आणि मेथीची भाजी बनवणार आहे.
मेथी कोण मेथी आणले?
हां, रात्री साफ करून ठेवले मी, ते कापून टाकायची आहे तिला. हे खोबरं त्याच्यासाठीच बाजूला काढलंय.
नारळ फोडायला सांगायचं.
फोडायचं आहे का? काय विसरले मी.
तवा तापलाय, ताप पटापट.
मीठ.
आणि मला डोसा पहिल्यापासून येतो की नाही का आता यायला लागला, तर ते उत्तर म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या माहेरी आम्ही कधी डोसा नाही, मेंदूवडा नाही, असं काही बनवलं नाही. उपमासुद्धा आम्ही नाही बनवत नव्हतं, आम्हाला माहितीसुद्धा नव्हतं हे बोललं तरी चालेल. पण इथं आल्यापासून मी खूप गोष्टी शिकले आणि डोसा इथं आल्यापासूनच मला जमायला लागला आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझा मला डोसा बनवता येतो. जास्त करून आमच्या घरात भाऊ डोसा बनवतात, पण माझा मी बनवून खाते. तर मला असा डोसा येतो आहे बनवता. प्रॉपर असा मस्त तवा तापला ना मग बरोबर निघतो. तो थोडासा तापला नव्हता, त्याच्यामुळं थोडा निघायला प्रॉब्लेम होत होता. आता बाकी मला येतो ना, बाकीच्या नंतरचे मी छान बनवले. आणि आई मेन म्हणजे हे पीठ वगैरे मेंदूवड्याचं किंवा डोशाचं का टाकतात, गौरांशला आवडतो मेंदूवडा डोसा, बाबांचासुद्धा नाश्ता होऊन जातो आणि सगळ्यांचाच होऊन जातो, त्याच्यामुळं त्यात टाकतात. आणि ह्या रात्री त्यांनी पीठ म्हणजे तांदूळ भिजायला टाकले, डाळ टाकली आणि मग सकाळी वाटलं तर आणि हे सगळं रेडी करून गेल्या. जसं पहिले पुढच्या क्लिपमध्ये बघितलं असेल तुम्ही, त्यांनी चटणी वगैरे रेडी केली. गौरांश क्लासवरून आला ना, कराटे क्लासवरून, म्हणून त्याला नाश्त्यासाठी त्यांनी हे सगळं रेडी करतात, खास करून गौरांसाठी. आणि बाबा आणि मी सुद्धा, मलासुद्धा काय नाश्ता बनवला की मला सांगतील की जा खा जा, लवकर खा जा, खाईपर्यंत त्यांचं तेच चालू असतं, जा खा जा, नाश्ता कर जा, म्हणजे सगळे घरातले करतात असं त्यांचं असतं. तर डोसा, शेपूची भाजी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना थोड्याफार, उपमा बोला, मेंदूवडा बोला, हे जे मला यायला लागलं ते मला इथंच यायला लागलं आणि ते आईमुळे यायला लागलं, हे मला सांगायला काय वाटणार नाही, कारण हे मी प्रॉपर इथंच येऊन शिकले आणि मला छान वाटतं. तर असा माझा डोसा आहे. नक्की मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला डोसा, येतो आहे की नाही बरोबर मला तो.
आणि माणसाने ना सर्व शिकत राहावं की मला येत नाही हे तर मी सोडून देणार, मी नाही शिकत, मी नाही करत, मला येत नाही, असं न करता आपण सर्व गोष्टी शिकल्या पाहिजे. तर डोसा जसं माझंच नाही, मलाच असं नाही, पण खूप बायकांचं असं होत असेल की आपण माहेरी नाही शिकलो तर सासरी आपल्याला येतं, म्हणजे माहेरी जेवण नसेल येत तर सासरी येऊन जेवण येतच येतं, आपण बनवतो तर. तर असे डोसे रेडी झालेले आहेत माझे. आणि गौरांशला आता पहिला नाश्ता देते, बसला TV बघत. तर पहिला नाश्ता त्याचा असतोय, त्याचं पोट भरलं, नाश्ता केला म्हणजे टेन्शन फ्री होते मी दिवसभर. वाटत बघता येतं. ए धर, पडेल ते ठेव.
हे बघ. हे बघ, दोन्हीकडून लाईट करते बघ.
याचं कामच वेगळं.
झटका दिला.
बस बस चालेल. बघ काय आणलं तुला. स्टुलांचा मोठावाला, मोठा स्टुलांचा.
उडी मारणार नाही.
मी TV बंद करते आता. जा लवकर, मोठा स्टूल घेऊन ये जा.
पवर पवर झालं.
नको, चालत चालत जा पटापट, जा लवकर. वाजलेत ना 12ला 5 मिनटं आहेत. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. एवढी धावपळ धावपळ झाले ना, एकदम थकल्यासारखं झाले मला. बाबू चड्डी घाली आहे. शाळेचे कपडे दिलेत गौरांशला घालायला आणि थोडीशी डाळ वाटलेली आईनं तिथं होती, तर मग मेंदूवडा बनवलेला आहे गौरांशला टिफिनला. हे डोसा जरा कडक होते म्हणून त्याला मेंदूवडा देते. चटणी तर आहेच, मेंदूवडा केलेला आहे, भरलेलं सुद्धा. आता केस धुतली ती मी जरा गुंता काढून घेते पहिला. आणि गौरांची तयारी गौरांच्याच करतोय, ते एक बरं आहे जरा. सोनू घातला शर्ट. आई सुद्धा चाललेले आहेत आज भाजी घेऊन, आई आणि बाबा. तर आता त्या साडी लावतील. ए सोना कुठं गेला? गेला गेला
गेला गेला.
शर्ट घालता. अय बघ, ये लवकर, पॅन्ट घाली, पावडर लाव, केस विंचार. हा ये रूम मध्ये ये ना. तिकडे तयारी करते मस्तपैकी. तोपर्यंत मी डब्बा भरते, बॉटल भरायची आहे मला अजून त्याची.
चला तर द्राक्ष खाते थोडीशी. आणि गौरांच्या स्कूलमध्ये ते तोल सांभाळणे अशी स्पर्धा आहे, तर तिथं चालले. त्या दुसऱ्या ताई पण येतात. गौरांच्या स्कूलमध्ये एक मुलगा आहे, त्याच्या मम्मी, तन्मयची मम्मी पण येते. तर 2 मिनिटात निघते खाता खाता. ऊन तर आहेच, न्यायला काही येतील तोपर्यंत. तर चला बघू, थोडंसं दाखवते तिकडचं. चला आता स्पर्धा चालू होणार आहे, बघू यांचा नंबर येतोय का.
माझा कसला यायचा?
मनी घ्या मनी आणि मग जा. प्रेक्षक पालक बघ, मनी भरायचे प्लेटमध्ये. सावकाश सावकाश. गेले ना, गेल्या ना. चालू आत्ताशी चालू झालंय. वा वा, बघू आता. अरे बापरे, पहिला नीट बसवा आणि मग जावा. पहिला नीट बसवा. सावकाश सावकाश सावकाश, जा जा जा. पोचल्या. कोण आलं बघू. जोडीदारने गेल्यात, कोण येतंय बघूया. जोडीदारने मधून चालू करा चला.
पाच झाले तर ना?
हा नाही, एकट्या गेल्या ना, झाल्या झाल्या ना 5.
आता कोण आहे राहिले? तर आपण दोनच आहे. जा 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 जा.
या बघा.
हळूच घ्या, हळूच घ्या, हळूच घ्या.
चला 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 चला, हॅलो हॅलो, चला चला चला, लवकर आल्या पुढं चला.
झालं. पळा पळा.
नंबर येऊ ना येऊ, भाग घ्यायचा. बघूया
त्यांचं पडलंच नव्हतं.
कोणाचा. त्या ना आपल्या वर्गातल्या ना.
आपल्या
काय केलं मग त्यांनी?
त्याच्यावरनं पडलं म्हणून
देवा.
पडलं म्हणून त्यांनी खाली टाकलं.
ए शिवांच्या मम्मीने इथंच ठेवला फोन. चला आता आम्ही दोघीच आहोत वाटतं.
शिवांच्या मम्मी
आपण दोघीच आहोत का? आपल्या जोडीला कोण?
आपण दोघीच पळायचं.
चला बघूया आता चालू झालं इकडचं. आता इथंच वेचत बसल्या.
डोक्यावरच बसली ती. झालं ना?
चला आपण.
चला फायनल, अजून फायनल होणार ना?
मी बसली ते गाणं ऐकत, गाणं लागतंय म्हणले.
ए पळा पळा पळा, उचा पटकन जावा.
प्लेट प्लेट
नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या.
घ्या, हळूहळू जावा, हळूहळू.
सावकाश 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 जावा, सावकाश जावा, तुम्ही जात सावकाश.
जायचं पडत.
घाई केली, घाई झाली, घाई.
आली बाबा शिवाजी. पण अजून काढणार आहे का?
हा अजून ते असतील ना, अजून फायनल होणार का? देवा, वर्गातला आमचा कोणतरी आलं पाहिजे.
तीन काढणार आहे तीन.
एक तर आलं. आलेले आहे घरी आणि आता पावटा भिजायला टाकलेला आईने, तर तो आता साफ करायला घेते. आणि त्या स्पर्धेत आपलं काय हे नाही आहे, कारण पळायचं होतं आणि मी काय पळू शकत नाही, तर त्या स्पर्धेत भाग घेण्यात काय अर्थच नव्हता. तरी पण येड्यासारखी गेली मी आणि बघितलं असाल तर थोडीशी क्लिप. तर आता चपात्या पण आहेत आईने बनवलेल्या, दुपारी बघूया आता. म्हणजे संध्याकाळला तसं हे टाकलं आहे पावटा, तर पावटा साफ करते. आता 4 वाजलेत आणि मला इच्छा झाली चपाती खायची. काय बनवलं? पराठा बनवला आहे. तर आता मी चहा बनवते आणि पराठा खाते. हो, वाजलेत 7:15 आणि मंदिरात जाते, नैवेद्य दाखवते. मी नैवेद्याला काय बनवलं आहे बघा, दाखवते तुम्हाला. डोसे छोटे छोटे आणि भाजी, वालाची भाजी आणि छोटे छोटे डोसे. चलो, काय आणलंय? गोगल आणि घातलंय, असे घातले गोगल डोळ्याला.
हा.
हा चल चल ना.
चल दे. दे ना.
गंदा गंदा.
चुपकी काढ दे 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 ना.
अभ्यास कधी?
पचिनो पचिनो दे ना.
लागलं माझ्या पायाला. आणि तुला चप्पल काढता येत नाही, हे चप्पल घालूनच येणार तो.
हा हा.
काढता येत नाही मग कधी काढणार आहे? उद्या एका पोराला सुट्टी आहे.
मोठं
तर माझा मगाशीपासून व्लॉग बनवायचं सुरू म्हणजे मूडच नव्हता.
मेडिकल आलं, मेडिकल आलं, मॅडी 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 उलट मॅडी मॅडी.
हे बघ, आईने हे गेलेले ना आईकडं, मग यो टॉप माझा तिकडे राहिला, तो आणला. आणि आईने किती जरा खाऊन पाठवलं बघा, घरात होता तेवढा भरून पाठवलाय. पॉपकॉर्न पाठवले, तिला आवडतात हे प्लेनवाले.
हे बघ, हे बघ हे.
ते काय आहे बघू नंतर.
अरे शॉप खोललं
हा, इरेजर राहू दे, त्यांनी सगळं पाठवलंय.
इरेजर आहे. आईने मला दे.
घरात होतं ते, ते खायला आणलं असेल तिला.
होय गॉगल.
तोडली ना मग मार खाणार.
गॉगल.
हा,
गॉगल.
ही डिमार्टमधून आणलेली, एक एक विरेवरून घेतलेली.
गॉगल. गॉगल.
लगेच त्याचं एक ते असं कानात लावायचं असं तोडलं.
काय ना?
जा ना आता, मी कधीपासून मस्त डोसे नरम नरम बनवले. चला ना जेवून घ्या. वाजले ते म्हणजे 9 वाजून 10 मिनटं आणि आता जेवले म्हणजे 11 वाजता अंघोळ. मला तर खूप झोप आले, दुपारी झोपायला भेटला नाही. आणि स्पर्धेत ते आमचा काय हेच नव्हता, म्हणजे माझ्यासारखीचा प्रेग्नेंट बायकांचा, कारण त्याच्यात होतं धावायचं. मी नुसताच भाग घेतला. ताट करू गं
ठीक आहे, जिम बंद केली की पाठी या मैदानात, मग जाऊ दे.
कोण?
हा.
तर इकडं गौरांश झोपलेला आहे आणि आता काय करते मी, हातपाय धुवून त्याला पाठवते असं. आणि मग घाम घाम सुटला. आणि काय करते माहिती आहे का, हे उद्याचं सगळं कपडे धुवून ठेवलेत, मला उद्या दवाखान्यात जायचं आहे त्याच्यामुळं. आणि त्याला पाठवते आणि लाईट बंद करते. एक झिरोचा बल्ब चालू असतो, मग तो अंगावर घेऊन झोपून जातो. कालपासून असं करायला लागले मी. आणि तिकडे सुद्धा उद्याची तयारी चालली, म्हणजे चिंबोऱ्या साफ करून ठेवतात, तेवढ्या झाल्या असतील. झाल्या ना चिंबोऱ्या
हो, ठेवल्यात गरम करायला. गरम व्हायला लागलं.
साफ करून झाल्या?
हा, साफ, हा, धुवून बिवून साफ करून.
साफ करून म्हणजे बॉईल करून, बॉईल करायला ठेवल्यात. कशात ठेवल्यात? याच्यात ठेवल्यात, याच्यात ठेवल्यात बघा बॉईल करायला. उद्या मग आई त्याचा रस्सा बनवणार, कालवण मस्त. चला 11:15 वाजलेत, आता झोपायचं. तर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, bye bye.
Bye bye, good night. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हां हां, चला बंद करा.